सांगली जिल्ह्यातील कडेगाव शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या कडेगाव येथील मोहरम मोठ्या उत्साहात आज संपन्न झाला. या निमित्ताने अभूतपूर्व गगनचुंबी ताबूत भेटींचा अनोखा सोहळा पार पडला. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविकांनी कडेगावमध्ये उपस्थिती लावली होती. सांगली जिल्ह्यातील कडेगाव शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाते. या ठिकाणी पार पडणारा मोहरम सण हा त्याचे प्रतीक आहे. गेले दीडशे वर्षापासून कडेगावमध्ये गगनचुंबी ताबूत भेटीचा सोहळा पार पडतो. विशेष म्हणजे गावातील बारा बलुतेदार एकत्र येऊन हा सण साजरा करतात. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे दीडशे ते दोनशे फूट असणारे गगनचुंबी ताबूत अर्थात डोले हे ताबूत बांधण्याचे काम सर्व समाजातील लोकांच्या माध्यमातून करण्याची प्रथा आहे. मुस्लिम धर्मियांच्या बकरी ईदनंतर या ताबूत बांधणीच्या कामाला सुरुवात होते. विशेष म्हणजे या दीडशे फुटी उंच बांधण्यात येणाऱ्या ताबूतमध्ये कोठेही गाठ मारण्यात येत नाही. अशा या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या मोहरमनिमित्त कडेगावमध्ये हजारो भाविक उपस्थित होते. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
कडेगावचा रहिवासी असो रहिवासी आहे. या कडेगावची हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीक असलेलं ही मोहरमचं सण आहे. स- या सणामध्ये मुस्लिम समाजाच्या सणामध्ये हिंदूंचा मान असतो आणि हिंदूंच्या सणामध्ये मुस्लिम समाजाचा मान असतो आणि ही मोहरमची परंपरा गेले दीडशे वर्षापासून चालू आहे. या मोहरमच्या सणामध्ये देशपांडे आहेत, शेटे आहेत, तांबोळे आहेत, बागवान आहे, इनामदार आहे, सातभाई आहेत, परत ते असे अनेक प्रकारचे जाती धर्मातनं मिळून ही मोहरम सण तयार मोहरम सण साजरा केला जातो. या सणासाठी आपल्या सांगली, कोल्हापूर, सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येत असतात आणि असा मोठ्या प्रमाणात ही सण साजरा केला जातो. ही परंपरा अशीच टिकवण्यासाठी आम्ही सुद्धा यंग जनरेशन सुद्धा आता त्याच्यामध्ये सामील झालेला आहे आणि सर्वांच्या हे महाराष्ट्रात एकमेव ही यात्रा आहे की जी यात्रा एक महिना या कडेगावमध्ये चालू असते. ही ही यात्रेचं चालू ज्या वेळेला बकरीची ईद होती मुस्लिम समाजाची, त्यावेळेला बकरी ईद पासून श्रीफळ वाढवून या सणाची तयारी केली जाते. अशा पद्धतीनं हिंदू मुस्लिमाचं ऐक्य असलेलं ही एवढं मोठं सण या ठिकाणी साजरा केला जातो आणि ही फक्त कडेगावमध्येच बघायला मिळणार तुम्हाला, दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाही.